नमस्कार, मी सरिता पवार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. आचारसंहिता सुरू होताच मतांचे गणित जुळवण्यासाठी नगरसेवक, आमदार, खासदार देखील कामाला लागले असून अंबरनाथमध्ये देखील कल्याण लोकसभा मतदारसंघ अंतर्गत अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचा कार्यकर्ता मेळावा स्वानंद हॉल येथे पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करणारच, एनडीएला लोकसभेमध्ये 400 पार जागांवर विजय मिळवून देणार, तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीकांत शिंदे यांना तिसऱ्यांदा खासदार म्हणून लोकसभेमध्ये पाठवणार असा निर्धार आता प्रत्येक कार्यकर्त्यांनी करा. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे अंबरनाथमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांसह बैठक घेतली. यावेळी रवींद्र चव्हाण म्हणाले की आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून आणण्यासाठी प्रत्येक सीट ही महत्त्वाची आहे. त्यामुळे कल्याण लोकसभेतून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी शिवसेना भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र आले पाहिजे असा कार्यकर्त्यांशी संवाद साधला.
हा झिजवला पाहिजे, प्रत्येक त्या व्यक्तीपर्यंत गेलं पाहिजे. त्याने ते मतदान आदरणीय पंतप्रधानांना का करायला हवं, पंतप्रधानांना मतदान जर तुम्हाला पोहोचवायचं असेल तर डॉक्टर श्रीकांत शिंदेना का करायला हवं, या सगळ्या भूमिका तुम्हाला.
या मेळाव्याला खासदार श्रीकांत शिंदे, शिवसेना नेते नरेश म्हस्के, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजपचे कल्याण लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, सुभाष साळुंके, भाजपचे पूर्व पश्चिम अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, दुर्वेश राणा, उद्योजक विश्वजित करंजुले पाटील आदी मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
लक्ष त्या ठिकाणी या निवडणुकीवर आहे. नरेंद्र मोदी पुन्हा एकदा त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी विराजमान होणार. या सगळ्या गोष्टीवर, या घडामोडींवर संपूर्ण जग त्या ठिकाणी लक्ष लावून आहे. त्या ठिकाणी एक युतीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांची त्या ठिकाणी एक नैतिक जबाबदारी आहे. सन्माननीय नरेंद्र मोदींच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी उपक्रम त्या ठिकाणी जाहीर करण्यात आले. या सर्व कार्यक्रमांची, या योजनांची आपल्याला तळागाळापर्यंत जाऊन त्या ठिकाणी जनतेमध्ये, सर्वसामान्यांमध्ये चर्चा करणं, त्या गोष्टींचं त्या ठिकाणी त्यांना पटवून देणं, सन्माननीय नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान का झाले पाहिजे हे त्या ठिकाणी आपल्याला लोकांना पटवून देणं गरजेचं आहे. या ठिकाणी सन्माननीय खासदार साहेब आहेत. खासदार साहेब मी तुम्हाला विश्वास देतो, ह्या ठिकाणी उपस्थित असलेला प्रत्येक आणि प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी युतीचंच काम करणार. तुम्हाला चव्हाण साहेबांनी जे शब्द दिले हे शब्द आम्ही कुठंच पाडून देणार नाही, पडून देणार नाही. चव्हाण साहेबांचा शब्द हा आमच्या सर्वांकरता अंतिम शब्द असतो. चव्हाण साहेबांच्या शब्दाचे महत्व म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छितो. वनवासात असताना श्रीराम जंगलात वाट काढत त्या ठिकाणी एक नदी पार करण्याची वेळ आली. हनुमानांच्या एकीकडे भगवान श्रीराम बसले खांद्यावर, दुसरीकडे श्री लक्ष्मण बसले. बसायच्या अगोदर श्री लक्ष्मण विचारतात, हनुमान जर का आम्ही पडायला आलो तर काय करायचं? हनुमान सांगतात की मला गच्च पकडायचं. अर्धी नदी पार झाल्यावर श्री लक्ष्मण बोलतात, हनुमान जर का तुम्हीच पडलं तर आम्ही काय करायचं? तर हनुमान त्या ठिकाणी सांगतात, माझ्या एका रक्ताच्या थेंबान थेंबांमध्ये राम हा शब्द वावरतो आणि जर का राम जर का पडला, राम हा शब्द जर का पडला तर त्या ठिकाणी या विश्वात सत्य हे काहीच नाही. तसंच चव्हाण साहेबांचा शब्द हा आमच्या सर्वांकरता हा विश्व आहे. चव्हाण साहेबांचा शब्द हा आमच्याकरता सर्व काही आहे. म्हणून चव्हाण साहेबांचा शब्द पूर्ण करण्याकरता त्या ठिकाणी आम्ही दिवसांरात्र त्या ठिकाणी मेहनत करू. निश्चितच त्या ठिकाणी सन्माननीय पंतप्रधान मोदीजी त्या ठिकाणी विराजमान होणारच आहे. परंतु आपला जो नारा आहे, आपकी बार आपकी बार.
आचारसंहिता लागल्यानंतर डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण असेल, याच्या अगोदर उल्हासनगर असेल आणि आता अंबरनाथ, सगळ्या बैठका ज्या आहेत ह्या दुपारपासून मोठ्या उत्साहामध्ये सगळे कार्यकर्ते जे आणि मोठ्या उत्साहामध्ये या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. मला वाटतं ही जी निवडणूक आहे ही निवडणूक का महत्त्वाची आहे ही मला वाटतं मगाशी अभिजितने त्याच्या भाषणामधून चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगितलं की ही निवडणूक जी आहे ती देशाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान म्हणून त्या ठिकाणी बघायचं आहे. म्हणून ही निवडणूक जी आहे ती खूप महत्त्वाची, आपल्या कुठल्या एका व्यक्तीची निवडणूक नाही, ही आपल्या देशाला पुढे घेऊन जाणारी आणि दिशा देणारी निवडणूक आहे. आणि मगाशी त्यांनी चांगल्या प्रकारे एकदम वेगवेगळ्या योजना ज्या आहेत, आपण या ठिकाणी जेव्हा प्रचाराला जातो तेव्हा आपण बोलतो अमुक केलं तमुक केलं, असं वरून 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 CAA पासून त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना ज्या महिलांसाठी असतील, बेटी बचाव बेटी पढाओ, त्याचबरोबर आता जो CAA कानून त्या ठिकाणी लागू झाला त्याच्याबद्दल तो बोलला, ट्रिपल तलाकबद्दल त्या ठिकाणी बोलला. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी गेल्या 10 वर्षामध्ये आपला देश कुठे गेला, कुठल्या दिशेला गेला, कशा प्रकारे जे या ठिकाणी डेव्हलपमेंट झाली, मला वाटतं याच्यावरती जर सगळ्यांनी उहापोह केला तर मला वाटतं प्रत्येकापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत जे आहे नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं काम जे आहे हे त्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. पण आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तेवढ्या डिटेलमध्ये देखील माहिती असल्या पाहिजे. मला वाटतं त्याच्यावरती मी मगाशी चव्हाण साहेबांना सांगितलं की अभिजितला जबाबदारी देऊन टाका सगळ्यांना क्लास घेण्यासाठी, सगळ्यांना सांगण्यासाठी, सविस्तर सविस्तर ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत. कारण की आपण जर पाहत असाल की नरेंद्र मोदी साहेब जेव्हा लोकसभेमध्ये बोलतात किंवा बाहेर भाषणामध्ये बोलतात, पण जेव्हा लोकसभेमध्ये बोलतात की 10 वर्षामध्ये हा देश कुठे गेला, 10 वर्षामध्ये आपण लोकांच्या जीवनामध्ये कसा फरक आणला, 10 वर्षामध्ये जे आहे इन्फ्रास्ट्रक्चर कसं बदललं, 10 वर्षामध्ये रेल्वे कशी बदलली, 10 वर्षामध्ये रोड इन्फ्रास्ट्रक्चर कसं बदललं, 10 वर्षामध्ये जे आहे हे राम मंदिर कधी आपण विचार नव्हता केला की राम मंदिर होणार, त्या ठिकाणी राम मंदिर त्या ठिकाणी झालं, महाकालचा कॉरिडॉर असेल, त्या ठिकाणी काशी विश्वेश्वरचा कॉरिडॉर असेल, ही सगळी कामं जी आहेत ही मोठ्या प्रमाणात जी आहेत ती आपल्या या देशामध्ये झाली.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.